व्हिडिओ पाहण्याच्या पूर्वी व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री रमेशचंद्रजी झरारिया यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन सत्याहत्तरवा गणतंत्र दिन जोशपूर्ण व उत्साह वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार भजनदास वैद्य गुरुजी होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव उमाकांत हरोडे, उपाध्यक्ष तथा माजी प्राचार्य संजीव कोलते, सदस्य डॉक्टर जुगल किशोर लड्डा, माजी प्राचार्य नागपुरे, माजी प्राचार्य विकास बालापात्रे, पत्रकार विजय खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ता आनंद बैस आदी उपस्थित होते. प्राचार्य श्री नके निकेश कुमार मिश्रा यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. या प्रसंगी शहीद मिश्रा विद्यालयाच्या उपप्राचार्य श्रीमती सीमा भाजीपाले, पर्यवेक्षक श्री टिकाराम पटले व पुरुषोत्तम बोगडे, श्री सुनील वडीचोर, श्री दिलीप झरारिया, श्री लोकेश चौरेवार, पूर्व प्राचार्य व उपप्राचार्य, शिक्षक वृंद, शिक्षकोत्तर कर्मचारी, तिरोडा शहरातले गणमान्य नागरिक उपस्थित होते. N C C officer Shri Mahesh Borkar यांच्या उपस्थितीत एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी मार्च पास केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरमचे नारे लावून शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या शूरवीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि ऑपरेशन सिंदूरचे नाट्यमय चित्रीकरण करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात आठवीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांमार्फत शालेय कवायत घेण्यात आली व विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन तारेंद्र रहांगडाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती पुरी मॅडम यांनी मानले. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री रमेशचंद्रजी झरारिया यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन सत्याहत्तरवा गणतंत्र दिन जोशपूर्ण व उत्साह वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार भजनदास वैद्य गुरुजी होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव उमाकांत हरोडे, उपाध्यक्ष तथा माजी प्राचार्य संजीव कोलते, सदस्य डॉक्टर जुगल किशोर लड्डा, माजी प्राचार्य नागपुरे, माजी प्राचार्य विकास बालापात्रे, पत्रकार विजय खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ता आनंद बैस आदी उपस्थित होते.
प्राचार्य श्री नके निकेश कुमार मिश्रा यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित केले. या प्रसंगी शहीद मिश्रा विद्यालयाच्या उपप्राचार्य श्रीमती सीमा भाजीपाले, पर्यवेक्षक श्री टिकाराम पटले व पुरुषोत्तम बोगडे, श्री सुनील वडीचोर, श्री दिलीप झरारिया, श्री लोकेश चौरेवार, पूर्व प्राचार्य व उपप्राचार्य, शिक्षक वृंद, शिक्षकोत्तर कर्मचारी, तिरोडा शहरातले गणमान्य नागरिक उपस्थित होते. N C C officer Shri Mahesh Borkar यांच्या उपस्थितीत एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी मार्च पास केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरमचे नारे लावून शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या शूरवीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि ऑपरेशन सिंदूरचे नाट्यमय चित्रीकरण करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात आठवीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांमार्फत शालेय कवायत घेण्यात आली व विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन तारेंद्र रहांगडाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती पुरी मॅडम यांनी मानले. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री रमेशचंद्रजी झरारिया यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन सत्याहत्तरवा गणतंत्र दिन जोशपूर्ण व उत्साह वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार भजनदास वैद्य गुरुजी होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव उमाकांत हरोडे, उपाध्यक्ष तथा माजी प्राचार्य संजीव कोलते, सदस्य डॉक्टर जुगल किशोर लड्डा, माजी प्राचार्य नागपुरे, माजी प्राचार्य विकास बालापात्रे, पत्रकार विजय खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ता आनंद बैस आदी उपस्थित होते. प्राचार्य श्री नके निकेश कुमार मिश्रा यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित केले. या प्रसंगी शहीद मिश्रा विद्यालयाच्या उपप्राचार्य श्रीमती सीमा भाजीपाले, पर्यवेक्षक श्री टिकाराम पटले व पुरुषोत्तम बोगडे, श्री सुनील वडीचोर, श्री दिलीप झरारिया, श्री लोकेश चौरेवार, पूर्व प्राचार्य व उपप्राचार्य, शिक्षक वृंद, शिक्षकोत्तर कर्मचारी, तिरोडा शहरातले गणमान्य नागरिक उपस्थित होते. N C C officer Shri Mahesh Borkar यांच्या उपस्थितीत एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी मार्च पास केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरमचे नारे लावून शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या शूरवीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि ऑपरेशन सिंदूरचे नाट्यमय चित्रीकरण करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात आठवीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांमार्फत शालेय कवायत घेण्यात आली व विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन तारेंद्र रहांगडाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती पुरी मॅडम यांनी मानले.
शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री रमेशचंद्रजी झरारिया यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन सत्याहत्तरवा गणतंत्र दिन जोशपूर्ण व उत्साह वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार भजनदास वैद्य गुरुजी होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव उमाकांत हरोडे, उपाध्यक्ष तथा माजी प्राचार्य संजीव कोलते, सदस्य डॉक्टर जुगल किशोर लड्डा, माजी प्राचार्य नागपुरे, माजी प्राचार्य विकास बालापात्रे, पत्रकार विजय खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ता आनंद बैस आदी उपस्थित होते. प्राचार्य श्री नके निकेश कुमार मिश्रा यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. या प्रसंगी शहीद मिश्रा विद्यालयाच्या उपप्राचार्य श्रीमती सीमा भाजीपाले, पर्यवेक्षक श्री टिकाराम पटले व पुरुषोत्तम बोगडे, श्री सुनील वडीचोर, श्री दिलीप झरारिया, श्री लोकेश चौरेवार, पूर्व प्राचार्य व उपप्राचार्य, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, तिरोडा शहरातले गणमान्य नागरिक उपस्थित होते. N C C officer Shri Mahesh Borkar यांच्या उपस्थितीत एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी मार्च पास केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरमचे नारे लावून शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या शूरवीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि ऑपरेशन सिंदूरचे नाट्यमय चित्रीकरण करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात आठवीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांमार्फत शालेय कवायत घेण्यात आली व विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन तारेंद्र रहांगडाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती पुरी मॅडम यांनी मानले. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री रमेशचंद्रजी झरारिया यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन सत्याहत्तरवा गणतंत्र दिन जोशपूर्ण व उत्साह वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार भजनदास वैद्य गुरुजी होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव उमाकांत हरोडे, उपाध्यक्ष तथा माजी प्राचार्य संजीव कोलते, सदस्य डॉक्टर जुगल किशोर लड्डा, माजी प्राचार्य नागपुरे, माजी प्राचार्य विकास बालापात्रे, पत्रकार विजय खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ता आनंद बैस आदी उपस्थित होते.
प्राचार्य श्री नके निकेश कुमार मिश्रा यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित केले. या प्रसंगी शहीद मिश्रा विद्यालयाच्या उपप्राचार्य श्रीमती सीमा भाजीपाले, पर्यवेक्षक श्री टिकाराम पटले व पुरुषोत्तम बोगडे, श्री सुनील वडीचोर, श्री दिलीप झरारिया, श्री लोकेश चौरेवार, पूर्व प्राचार्य व उपप्राचार्य, शिक्षक वृंद, शिक्षकोत्तर कर्मचारी, तिरोडा शहरातले गणमान्य नागरिक उपस्थित होते. N C C officer Shri Mahesh Borkar यांच्या उपस्थितीत एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी मार्च पास केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी वंदे मातरमचे नारे लावून शहरात प्रभात फेरी काढण्यात आली. पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या शूरवीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि ऑपरेशन सिंदूरचे नाट्यमय चित्रीकरण करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात आठवीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांमार्फत शालेय कवायत घेण्यात आली व विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन तारेंद्र रहांगडाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती पुरी मॅडम यांनी मानले. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. शहीद मिश्रा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संकर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री रमेशचंद्रजी झरारिया यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन सत्याहत्तरवा गणतंत्र दिन जोशपूर्ण व उत्साह वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार भजनदास वैद्य गुरुजी होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव उमाकांत हरोडे, उपाध्यक्ष तथा माजी प्राचार्य संजीव कोलते, सदस्य डॉक्टर जुगल किशोर लड्डा, माजी प्राचार्य नागपुरे, माजी प्राचार्य विकास बालापात्रे, पत्रकार विजय खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ता आनंद बैस आदी उपस्थित होते. प्राचार्य श्री नके निकेश कुमार मिश्रा यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित केले. या प्रसंगी शहीद मिश्रा विद्यालयाच्या उपप्राचार्य श्रीमती सीमा भाजीपाले, पर्यवेक्षक श्री टिकाराम पटले.